मी उमेश सदाशिवराव कांगोकर, अंधेरी पश्चिमवरून. महाराष्ट्राच्या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही? बदलापूरमध्ये एवढी मोठी घटना घडली आहे तरी एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस हे ऑपोजिशनवाल्यांना सांगतात की तुम्ही राजकारण करत आहात. और राजकारण सोडा, एका मुलीच्या वडिलांनी तिथे पोलीस कंप्लेंट केल्यानंतर 12 तासपर्यंत तुम्ही लक्ष देत नाही आणि तुम्ही गृहमंत्री बनता आणि जर त्यासाठी जर ऑपोजिशनवाल्यांनी, विरुद्धवाल्यांनी जर सांगितलं तर तुम्हाला ते राजकारण वाटतं. अहो, तुम्हाला त्या बंगालमध्ये एका डॉक्टर मुलीवर मर्डर केस झाली आहे तर तुम्हाला तिथे राजकारण दिसत नाही आणि इथे तिथे तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत बसणार आणि इथे तुमचं राज्य असल्यामुळे इथे ऑपोजिशनवर तुम्ही सांगणार की हे राजकारण करत आहे. नाही, उद्या ह्या लोकांनी जे बंद ठरवलेलं आहे, जे केलेलं आहे, त्या बंदला Umesh Kangokar, सदाशिवराव कांगोकर यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. माझ्या भावसार लोकांचा, माझ्या लोकांचा, जे मानतात त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. उद्या मुंबई बंद, महाराष्ट्र बंदला पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद. Umesh Kangokar, अंधेरी पश्चिम मुंबईवरून.